प्रेयसीला रबडीतून गर्भपाताची गोळी खायला घालून गर्भपात, लग्नास नकार देणाऱ्या प्रियकरावर हिंजवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुरुपौर्णिमा निमित्ताने रेटवडी येथील स्वामी समर्थ मठात धार्मिक कार्यक्रम साजरे, भाविकांची दर्शनासाठी गर्दी, विजय महाराज कावळे यांची माहिती. चाकण नगर परिषदेची अतिक्रमणधारकांवर कडक कार्यवाही, रस्त्यांनी घेतला मोकळा श्वास, अतिक्रमणे काढून घेण्याचे मुख्याधिकारी डॉक्टर अंकुश जाधव यांनी केले आवाहन. देहू ते यलवाडी दरम्यानच्या मार्गावर 24 तासात 10 दुचाकी स्वारांचे अपघातात झाल्याचे समोर आले. नागरिकांमध्ये संतप्त भावना व्यक्त होत आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले कन्या दत्तक पालक योजनेअंतर्गत गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. चाकण नागरी सहकारी पतसंस्थेचा स्तुत्य उपक्रम, अध्यक्ष गोरक्षनाथ कांडगे यांची माहिती. मुंबईतील गोरेगाव बांबूर नगरमधील म्हाडा हाऊसिंग सोसायटीमध्ये माकडांचा हौदोस, स्थानिक रहिवाशांमध्ये घबराटीचं वातावरण. वासुली फाटा ते चाकण रस्त्यावरील वाहतूक कोंडीबाबत उपाययोजना नाही, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांच्या मागणीला वाटण्याच्या अक्षदा. चाकण नगर परिषदेकडून मालमत्तांची देयके वाटपाचे काम प्रगतीपथावर. 31 जुलै अखेरपर्यंत मालमत्ता कर भरणाऱ्यास करात 1% सूट मिळणार. हिंजवडी IT park समस्या युक्त करण्यासाठी सिंगल पॉइंट अथॉरिटी, मुख्यमंत्र्यांची घोषणा. चाकणच्या बलकालीकरणाकडे मात्र दुर्लक्ष.